नमस्कार. अचानकपणे सई गायब झाल्यामुळे मुक्ता, स्वाती, इंद्रा खूपच अस्वस्थ असतात. मुक्ता, स्वाती, इंद्रा सईला शोधण्यासाठी खाली ग्राउंडमध्ये आलेले असतात, पण त्यांना मात्र सई कुठेच दिसत नसते. शेवटी त्या खूपच घाबरलेल्या असतात आणि मुक्ता तर खूपच रडायची सुरुवात करते. त्याच वेळेला इंद्रा मुक्ताला सांभाळत असते. ती मुक्ताला म्हणत असते, मुक्ता प्लीज रडू नकोस, अगं कुठेतरी असेल सई, इथेच कुठेतरी असेल. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, नाही मम्मी, मी सगळीकडे शोधलं पण सई कुठेच नाहीत. आणि सागर कुठे आहेत, सागर कसे काय आले नाहीत? तेव्हा लगेच स्वाती म्हणते, मुक्ता अगं नक्कीच सागर सोबत सई असेल. आणि तेवढ्याच सागर आलेला असतो. सागर मुक्ताला रडताना बघून म्हणतो, मुक्ता काय झालंय, तुम्ही का रडताय? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सागर, सई, सई कुठे आहे आपली? सागर, सई गायब झाले. तेव्हा मात्र सागर म्हणतो, इथेच कुठेतरी असेल, तुम्ही टेरेसवर वरती चेक केलं का? तेव्हा मुक्ता म्हणते, हो मी सगळीकडे चेक केलं पण काही केल्या मला सई सापडतच नाही आहे. तेव्हा मात्र सागर सुद्धा घाबरतो. त्याच वेळेला स्वाती बोलते, दादू अरे तुला असं नाही का वाटत कदाचित सई गायब झाली, मुद्दामून तिला कोणी गायब केले? तेव्हा मात्र मुक्ता भोंगाटच पसरते आणि ती मोठमोठ्याने रडायला लागते. त्यावेळेला लगेच सागर म्हणतो, मुक्ता प्लीज, तुम्हीच प्रत्येक वेळेला म्हणता ना, आधी तुम्ही गांभीर्य समजून घ्या, तुम्ही का अशा हतबल होताय? मला कळतंय तुमचं सईवरती खूप प्रेम आहे, पण तुमचं सईवरती कितीही प्रेम असलं तरी सुद्धा हे असं वागणं मला नाही पटत आहे मुक्ता. तेव्हा लगेच सागर असं बोलल्यावर मुक्ता म्हणते, सागर मला तरी असंच वाटतंय की त्या सावनीनेच आपल्या सईला गायब केलंय. आता बस झालं सागर, आता कितीही झालं तरी त्या सावनीला मात्र मी सोडणार नाही, तिची योग्य जागा तिला दाखवणारच. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही नका काळजी करू, त्या सावनीने जर का आपल्या सईला गायब केलं असेल तर त्या सावनीला मी धडा शिकवणार, त्या सावनीची लायकी तिला दाखवणार. आता बस झालं, आता काही झालं तरी मी तिची लायकी दाखवल्याशिवाय शांत बसत नाही. हे ऐकून चांगलाच धक्का इंद्राला बसलेला असतो. त्याच वेळेला सई अशी हाक मारत मुक्ता आणि सागर तिथून निघालेले असतात. त्याच वेळेला इंद्रा देवी आईला प्रार्थना करत असते, माझी सई सुखरूप असू दे, तिला आम्हाला सापडू दे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सावनीच्या घरामध्ये मुक्ता आणि सागर आलेले असतात. त्याच वेळेला सावनीचा गळा आवळत मुक्ता म्हणते, कुठे आहे माझी सई? माझी सई जिथे कुठे असेल तिथून तिला प्लीज पाठव, नाहीतर मी काय करेन ना तुला माहिती नाही, तुला उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र सावनी बोलते, मुक्ता काय झालंय? मला खरंच माहिती नाही सई कुठे आहे ती. तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघ, तू उगाचच माझं काळजी वाढवू नकोस, तू प्लीज मला सांग सई कुठे आहे. हे ऐकून लगेच मुक्ता म्हणते, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे. तेव्हा सावनी बोलते, मला नाही माहिती सई कुठे आहे, तू उगाचच माझ्यावरती आरोप करतेस असं मला वाटतंय. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सागर ही असं नाही ऐकणार आणि ती तिच्या जिंजा पकडते आणि तिला पोलीस स्टेशनला घेऊन येते. पोलीस स्टेशनला आल्यानंतर सावनीला जोरात ढकलत ती इन्स्पेक्टर साहेबांना सांगते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज प्लीज हिला अरेस्ट करा, कारण हिने माझ्या मुलीला किडनॅप केलंय. हे ऐकून इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, चला यांना आतमध्ये घ्या. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, प्लीज इन्स्पेक्टर साहेब यांची चौकशी जरा कसून करा, जर का यांची चौकशी कसून केलीत ना तरच माझ्या सावनीचा सईचा पत्ता लागेल. तेव्हा मात्र सावनी बोलते, अगं काय चाललंय तुझं, मी का करेन तिला किडनॅप, आणि माझीच मुलगी आहे ती, ती मला तिला किडनॅप करायची गरज काय? तेव्हा मुक्ता बोलते, तुझी मुलगी? अगं तुझी मुलगी तर ती आहेच, पण काही झालं तरी सुद्धा तू तिच्या लायकीची नाहीस. आता मात्र बस झालं, आता काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही, तुला पोलिसांच्या ताब्यात जावंच लागेल. आणि तिला अरेस्ट करतात आणि जेलमध्ये घालतात आणि तिला पोलिसी हिसका दाखवताच सावनी लगेच बोलते, सॉरी, मला माफ करा, पण हिने माझ्या घरात येऊन मला धमकावलं होतं, माझ्या मुलाला माझ्या विरोधात ती त्यांच्या पार्टीला घेऊन जाणार होती, म्हणूनच ती पार्टी मला कायमची बर्बाद करायची होती आणि या सईला माझ्यासोबत आणायचं होतं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही आई आहात ना हो तिच्या, तरी सुद्धा स्वतःच्या मुलीच्या बर्थडेची पार्टी स्पॉइल करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मुक्ता म्हणते, तिला काही वाटणार सुद्धा नाही, कारण तिला मुळात तिच्या मुलीबद्दल प्रेमच नाही. ती फक्त तिच्या मुलांचा वापर पैशासाठी, प्रॉपर्टीसाठी आणि एखाद्याच्या घरात राहण्यासाठीच करू शकते, बाकी तिला काहीही गरज नाही. हे ऐकून सावनी मुक्ताला म्हणते, बस झालं मुक्ता, तुझं अति होतंय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सावनी अति तर तुझं झालंय, तुला मी प्रत्येक वेळेला माफ करत आली सावनी, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तुझी योग्य जागा दाखवायची आहे सावनी. तेव्हा सावनी बोलते, तुझं काय चाललंय, तुझं तुला तरी कळतंय का? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मुक्ता म्हणते, गप्पा बस, आता जेलमध्येच राहा. माझ्या मुलीला किडनॅप केलीस ना म्हणून आता तुला जेलमध्येच राहावं लागेल. काही झालं तरी तू जेलमधनं सुटणार नाहीस याची दक्षता मी घेईन. हे ऐकून सावनीची बोलतीच बंद झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सागर आणि मुक्ता सावनीच्या घरी आलेले असतात. त्याच वेळेला लगेच मुक्ता मोठमोठ्यानी सई माऊ सई माऊ अशी हाक मारते. त्याच वेळेला सई मुक्ताकडे धावत येते आणि तिला मिठी मारते. त्यावेळेला मुक्ता सईला बघून बोलते, बाळा प्लीज, माझ्या तर हृदयाचे ठोकेच चुकले होते. बाळा तू असं का वागत होतीस? तुला तर माहिती आहे ना तुझी मुक्ता आंटी कधीच तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा लगेच सई बोलते, हो मुक्ता आंटी, मी सुद्धा तुझ्याशिवाय नाही राहू शकत, पण काही कारणास्तव मला आदिदादाला येऊन भेटावं लागलं, कारण आदिदादाला भेटणं माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट होतं हे मी तुला नाही सांगू शकत. तेव्हा मुक्ता म्हणते, मला कळतंय बाळा तुझं सगळं म्हणणं, सगळं म्हणणं मला तुझं समजतंय, पण प्लीज विश्वास ठेव, तुझ्या आदित्य दादाला मी लवकरच तुझ्या जवळ आणेन, तुझ्या आसपास ठेवेन. तुझा आदित्य दादा तुला कुठेच सोडू जाणार नाही. हा शब्द आहे या मुक्ता सागर कोळीचा. तेव्हा सागर सईच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि आदित्यला जवळ घेतो आणि म्हणतो, आदित्य चल बाळा, आपल्या घरी चल, कारण तुला इथे थांबायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सावनीच्या नाकावर टिचून मुक्ता आदित्याची कस्टडी आपल्याकडे घेऊ शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.